नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, तूर, भोपळा, बटाटा आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. टोमॅटोच्या दरातील सुधारणा स्थिरावली आहे. टोमॅटोचे दर मागील काही दिवसांपासून स्थिर दिसत आहेत. टोमॅटोची बाजारातील आवकही सुधारली आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला उठावही चांगला आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये सध्या पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत आहेत. बाजारातील टोमॅटोची आवक पुढील काळातही मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. पावसामुळे पिकाचं नुकसानही वाढतंय, परिणामी माल कमी मिळतो, त्यामुळे दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. सरकारची हमीभावाने खरेदी बंद झाल्यानंतर तुरीचे भाव आणखी दबावात आलेत. त्यातच सरकारने मुक्त तूर आयातीला मुदतवाढ दिली. तसंच पिवळ्या वाटाण्याचीही आयात मुक्त ठेवली आहे. याचा परिणाम दरावर झाला. तुरीचे भाव सध्या हमीभावापेक्षा किमान पंधराशे रुपयांनी कमी आहेत. तुरीला सध्या सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील तुरीची आवक यापुढील काळातही कमीच राहणार आहे. मात्र सरकारी धोरणांचा दबाव दरावर राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील दुधी भोपळ्याची आवक मर्यादित आहे, तर दुसरीकडे भोपळ्याला चांगला उठाव आहे. त्यामुळे दुधी भोपळ्याचे भाव टिकून आहेत. भाजीपाला पट्ट्यात झालेल्या पावसाने भोपळा पिकाचंही नुकसान झालं होतं, त्यामुळे आवकेवरही परिणाम दिसत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या दुधी भोपळ्याला बाजारात सरासरी दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. तसंच बाजारातील आवक पुढील काळातही मर्यादित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झालं. देशातील महत्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. लसणाच्या बाजारात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील लसणाची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली होती. मात्र लग्न सराई आणि समारंभामुळे लसणाला उठाव चांगला होता. त्यामुळे लसणाच्या भावात दोन आठवड्यांमध्ये सरासरी पाचशे ते एक हजार रुपयांची वाढ दिसून आली. लसणाचे भाव राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सध्या सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. लसणाची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते. तसंच त्यानंतर आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत.